नमस्कार, मी अर्चना मोहन खरात. मी जयश्रीताईंना विनंती करते की जे खोटे आरोप चालू आहेत तुमचे आमच्या परिवाराविषयी, ते खोटे आरोप तुम्ही थांबवावे आणि इथून पुढे सुद्धा आमचा कुठे उल्लेख होऊ नये असं तुम्ही वागावं.
नमस्कार, मी मोहन खरात. काल परवा मी यूट्यूबला एक भाषण ऐकलं जयश्री दिगंबर आगवणे यांचं. त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये असं सांगितलं गेलं की आमच्यावरती खोट्या केसेस लादले गेल्यात. खोट्या केसेस लादल्या गेल्या त्याचा अर्थ असा होता की आमच्यावरती ते खोटे आरोप करतायत आणि जर ते खोटे आरोप आहेत तर ते आज जेलमध्ये का सडतायत? दुसरी गोष्ट अशी की तुम्ही विनाकारण आमचं नाव बदनाम करू नका की खोट्या केसेस टाकल्यात. म्हणजे चोर ते चोर आणि वर्ण सिरीजोर असं मी हात जोडून विनंती करतो की असं काही करू नका, कारण तुमच्यामुळं आमचा प्रपंच उद्ध्वस्त झालाय. तुमच्यावरती भरोसा ठेवून, दिगंबर आगवणे यांच्यावरती भरोसा ठेवून मी एवढी मोठी रक्कम त्यांच्याकडे, लाखोचे रुपये त्यांच्या हातात दिले आमिष दाखवल्यामुळे, आणि त्या आमिषाला आम्ही भुललो आणि त्यांना पैसे दिले आणि पैसे देऊन आज ते परत आम्ही पैसे देत नसताना आम्ही गुन्हा दाखल केला म्हणून ते आमच्यावरती असं सांगतायत की खोट्या केसेस दाखल केल्या. तर मी जयश्रीताईंना प्रश्न विचारतो की काय ह्याच्यामध्ये खोटं आहे? तुम्ही आमचे पैसे खाल्लेत हे खोटे आहे, तुमच्या मालकांनी आमचे पैसे खाल्लेत हे खोटे आहे, जनतेचा पैसा तुम्ही लुटला. माझ्यासारखे अनेक जनता आहे, जनता म्हणतोय मी, मी अगदी शब्दाचं गांभीर्य राखून मी तुमच्यासमोर बोलतोय की माझ्यासारख्या असंख्य युवकांना तुम्ही गंडा घातलाय, अक्षरशः गंडा घातलाय आणि वरून तुम्ही आमची बदनामकी करताय. हे बदनामकी करणं टाळा. ठीक आहे, तुम्ही मतदानाला उभे आहात आणि मतदानाच्या लोकांना भावनिक करून तुम्ही मतं मिळवण्याचा प्रयत्न करताय, अवश्य करा, परंतु जे खरं आहे, जे सत्य आहे ते सांगा जनतेसमोर की तुम्ही लोकांना कसं गंडवलंय. आणि ते सांगता येत नसेल तर कृपया आमची बदनामकी करू नका नाव न घेता. सरळ सरळ मग नाव घेऊन बदनामकी करा, आम्ही त्याला प्रत्युत्तर जरूर देऊ. परंतु आमचा अक्षरशः प्रपंच तुम्ही उद्ध्वस्त केलात, रस्त्यावरती आणलात आणि अजून तुम्ही आमच्यावरती खोटे आरोप करतायत. मी नाही, खूप लोक आहेत, किती नावं घेऊ मी, प्रणय मतकर असतील, रणजित धुमाळ असतील, यांच्यावरती तर 3-3 कोटीचे कर्ज काढले तुम्ही, त्यांनाही उद्ध्वस्त केलं. आणि असंख्य अजून माऊली सावंत असतील, अशा लोकांना तुम्ही उद्ध्वस्त केलं आणि वरून आमच्याच नावाची बदनामकी करताय की आम्ही तुमच्यावरती खोट्या केसेस दाखल केल्यात. काय खोट्या केसेस दाखल केल्यात? माझ्याकडे एव्हिडन्स आहेत आणि न्यायदेवतेवरती माझा पूर्ण विश्वास आहे की न्यायदेवता आम्हाला एक दिवस निश्चितपणानं त्याचं फळ देईल आणि तुमच्या कर्माचे फळही तुम्हाला भेटतील आणि जर आमचं कुकर्म असेल तर त्याचीही फळं आम्हाला भेटली जातील, हे मला मान्य आहे. परंतु आमच्या नावाची बदनामकी करू नका. मी तुम्हाला जाहीर विनंती करतो, आमचा प्रपंच रस्त्यावर आणला, इथून पुढं आमच्या नावाची बदनामकी केली तर आम्ही तुमचाही प्रपंच रस्त्यावर आणू. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतोय की पुन्हा असे लोकांच्या समोर गयावया करून किंवा रडून नाटक करून मतं दिली जात नाहीत. आजकालची जनता खूप हुशार झाली. मतं मागणं हा प्रत्येकाचा मूलभूत हक्क आहे. मतं देणं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. तो आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना दिलेला आहे, परंतु त्याचा असा दुरुपयोग करू नका, ही मी तुम्हाला विनंती करतो. आणि जयश्रीताई, इथून पुढे आम्ही नवरा बायको तुम्हाला विनंती करतोय की आमची खोटी बदनामकी करू नका आणि कोणत्याही सभेमध्ये तुमच्यावरती खोट्या केसेस दाखल केल्यात कोणी तर त्यांची नावं घेऊन तुम्ही हे करा, परंतु आम्हाला तुम्ही बदनाम करू नका, अन्यथा तुमचे काळे धंदे बाहेर काढायला आम्हाला उशीर लागणार नाही. मी तुम्हाला जाहीर विनंती करतो आणि थांबतो.